चला तर आज बनवूया कुकरमध्ये झटपट अशी अंडा बिर्याणी. चवीला सुद्धा एकदम छान लागते आणि पटकन तयार होते. तर इकडे मी 6 अंडी घेतल्यात. तर ही शिजवून घेतलेली अंडी आहेत आणि वरचं कवचसुद्धा काढलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या अंड्यांना खाचा मारून घ्यायच्यात, जेणेकरून जे सगळे मसाल्यांची चव आतपर्यंत व्यवस्थित अशी उतरेल. तर मी या प्रत्येक अंड्याला 3 ते 4 अशा खाचा मारून घेणार आहे. तर आता इकडे आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचं आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता हे सगळे मसाले या अंड्यांना व्यवस्थित असे कोट करून घ्यायचेत. सगळे मसाले या अंड्यांना चांगले असे लागले गेले पाहिजेत. तर आता ही अंडी आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचेत. खूप वेळ नाही लागत मॅरिनेट होण्यासाठी. तर आता ही अंडी मी साईडला ठेवणार आहे. तर आता इकडे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट तयार करून घ्यायचे. तर इकडे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1.5 इंच आलं घेतले. तर इकडे आल्याचे साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. इकडे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरचीचं प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला तिखट हवं तसं. तर इकडे मी या मिरच्या अशा प्रकारे मोडून घेतल्यात, म्हणजे त्या पटकन मिक्सरला बारीक होतात. तर इकडे मी याचं एकदम पेस्ट नाही करणार आहे, ओबडधोबडच थोडंसं वाटण आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इकडे मी अशा प्रकारे याचं वाटण तयार करून घेतलं आहे. तर आता इकडे मी एका कुकरमध्ये 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अंडी तळून घ्यायचे आहेत. तर तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये ही सगळी अंडी घालायची आहेत. तेल कडक जेव्हा गरम होतं तेव्हाच याच्यामध्ये अंडी घालायचे आहेत, नाहीतर मग ही जी अंडी आहेत तर ती खाली चिटकून बसतात. तर आता इकडे मी ही अंडी 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली अशी सोनेरी रंगावर तळून घेणार आहे. तर आता इकडे बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच ही अंडी चांगली अशी तळली गेलेत, सोनेरी रंग आलाय. आता ही अंडी आपण साईडला काढून घेऊयात. तर आता याच तेलामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इकडे मी 2 मोठ्या साईजचे कांदे असे पातळ चिरून घेतल्यात. तर आता हे सगळा कांदा याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला चांगला असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आता इकडे बघू शकता कांदा आपला चांगला असा परतला गेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे. तर आता इकडे मी बनवून घेतलेली सगळी पेस्ट वापरले. आता ही पेस्टसुद्धा या कांद्यासोबतच आपल्याला या तेलामध्ये चांगली अशी परतवून घ्यायची आहे. तर आलं लसूण आणि कांदा चांगला असा परतला गेला. याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा टोमॅटो असा बारीक चिरून घालायचा आहे.
तर आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा आपला चांगला असा भाजला जाईल आणि तेलसुद्धा त्याला चांगलं असं सुटेल. तर आता इकडे बघू शकता कांदा टोमॅटोला चांगलं असं तेल सुटलं. याच्यामध्ये मी 1 छोटा चमचा धणा पावडर, 1 छोटा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि इकडे मी 2 छोटे चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर वापरले. तर इकडे आपल्याला कलरचीच फक्त मिरची पावडर वापरायची, तिखटपणा येण्यासाठी मिरची पावडर नाही वापरायची, कारण इकडे आपण ऑलरेडी मिरचीचा वापर केला आहे वाटणामध्ये. तर आता इकडे मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता आपल्या कांदा टोमॅटोला आणि सगळ्या मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तळून घेतलेली जी अंडी आहे ती अंडी याच्यामध्ये घालायची आहेत आणि ही अंडी या तेलामध्ये या मसाल्यांमध्ये चांगली अशी 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहेत, जेणेकरून या मसाल्यांचा सगळा स्वाद या अंड्यामध्ये व्यवस्थित असा उतरेल. आता इकडे आपल्याला तांदूळ घालायचे आहे. तर इकडे मी 2 वाटी तांदूळ 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर आता तो तांदूळ आपल्याला इकडे वापरायचा आहे. तर आता एकदम हलक्या हाताने हा तांदूळ आणि ही अंडी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इकडे जास्त आपल्याला मिक्स करायचे नाहीत, कारण मग अंडी तुटण्याची शक्यता असते. तर आता इकडे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 2 वाटी तांदळासाठी इकडे मी 3 वाटी पाणी वापरलं आहे. तर आता हे पाणी घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मिठाचा वापर कमी करायचा आहे, कारण मगाशीसुद्धा आपण मीठ वापरलं होतं. तर आता इकडे मी अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि 1.5 छोटा चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. आता इकडे आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं पुन्हा मिक्स करून झाल्यानंतर याचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण इकडे कुकरचं झाकण काढून बघूया कशी झाली आपली andabiryani. तर बघा किती छान अशी आपली झटपट andabiryani तयार झाली. पण एक 10 ते 15 मिनटं तुम्ही हा कुकर थोडासा थंड होऊन देऊ द्या आणि नंतरच मग या कुकरचं झाकण काढा. तर काय होतं काय काय वेळेस मग गरमागरम असताना ना अंडंसुद्धा तुटण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे ना 10-15 मिनटं कुकर थंड झाल्यानंतरच तुम्ही यातून बिर्याणी काढून घ्या. तर कशी काय वाटली तुम्हाला andabiryani recipe? आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याच पद्धतीने नक्की घरी बनवून बघा.